धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पातील अनुदानाच्या चर्चासाठी मी बोलायला आपल्यासमोर उभी आहे. अध्यक्ष महोदय, राज्यातील शासकीय इमारतीच्या बांधकामासाठी नवीन डिझाईन प्लॅन करण्याची गरज आहे.
संजय भाऊचं काय?
अध्यक्ष महोदय, आपण सार्वजनिक बांधकाम विभागातून वेगळे वेगळे जे बिल्डिंग्ज आहेत हे सगळ्या महाराष्ट्रामध्ये त्याचे काम चालू असतं, पण अध्यक्ष महोदय जे डिझाईन प्लॅन्स आहेत ते एवढे जुनाट असतात की अत्यंत म्हणजे जी बिल्डिंग तिकडे डिझाईन होत आहे ती काहीही म्हणजे कुठल्या तरी प्राचीन कालचे डिझाईन्स असतात.
संजय भाऊ, हो संजय भाऊ, आता हे
आता मला वाटतं की जे टाईप प्लॅन्स आहेत अख्ख्या महाराष्ट्राचे ते कुठेतरी बदलायची गरज आहे, ज्याच्याने चांगल्या पद्धतीने एक आर्किटेक्चरल अँगलनी आपल्या मतदारसंघातले सगळे जे बिल्डिंग्ज आहेत त्याची कुठेतरी विचार होऊन चांगल्या पद्धतीने मतदारसंघातले जे गव्हर्नमेंट शासकीय बिल्डिंग्ज आहेत ती चांगल्या पद्धतीने होईल. अध्यक्ष महोदय, अंबाजोगाई इथे VIP विश्रामगृहाच्या बांधकामासाठी 1381 लक्ष रुपये व केज इकडे 1330 लक्ष रुपये हे अंदाजपत्रक मंजुरीसाठी शासनास सादर करण्यात आले होते. अंबाजोगाई हे तीर्थक्षेत्र असल्याने इकडे भक्तांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते, त्यामुळे दोन्ही प्रस्तावांना आपण मंजुरी देऊन निधी उपलब्ध करून द्यावा ही विनंती करते.
आता कोण राहुल पाटील आले.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात वाडी वस्ती तांड्यांची संख्या जास्त आहे.
राहुल
या रस्त्यांना ग्रामीण मार्ग क्रमांक नसल्यामुळे या रस्त्यांचे मजबूतीकरणासाठी व डांबरीकरणासाठी कुठल्याही योजनामध्ये ते बसत नाही. म्हणून अध्यक्ष महोदय, मी विनंती इकडे करते की ह्या सर्व रस्त्यांना जर नंबर देण्याचं काम झालं तर चांगल्या पद्धतीने मतदारसंघात विकास कामं होऊ शकतात.
ह्याच्यात काय
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील राज्य मार्ग व प्रमुख जिल्हा मार्गासाठी सुद्धा अपग्रेडेशन करण्याची गरज आहे.
दोन दोन मिनिटं घे
अध्यक्ष महोदय, नगर विकास विभागामधले माझे 2-3 मुद्दे आहेत.
झालंच ना.
माझ्या मतदारसंघातले केज येथे नगरपंचायतचे नगरपालिकेत अपग्रेडेशन करणं व नेकनूर इथे ग्रामपंचायतचे नगरपंचायत हे करणं हे अत्यंत गरजेचं आहे. हे प्रस्ताव सुद्धा शासनाकडे सादर करण्यात आलेला आहे.
तो त्याच्याऐवजी हिला दिलं ना,
अध्यक्ष महोदय, दोन्ही प्रस्तावांना जर त्वरित मंजुरी मिळाली तर नक्कीच मतदारसंघाचा चांगल्या पद्धतीने विकास होईल.
तो नाही नाही
अध्यक्ष महोदय, अंबाजोगाई शहरामध्ये एक मोठा गंभीर सिच्युएशन आहे की शहरामध्ये आजूबाजूला ग्रामीण भागामध्ये नवीन घरे, कॉलनी हे सगळे झालेले आहेत.
मी येतो आणि तू नेमका येतो.
ह्या कारणांमुळे या भागांमध्ये रस्ते, विद्युत पुरवठा असेल, पाणी पुरवठा आहे, हे होऊ शकत नाही. कारण जरी हे सगळे घरं नगर म्हणजे आपल्या शहरात येतात तरी ते हद्द कमी असल्यामुळे, ते ग्रामपंचायत आल्यामुळे तिकडेही चांगल्या पद्धतीने आम्हाला विकास करणारा बळ मिळत नाही.
राहुल पाटील. आणि नंतर
म्हणून अध्यक्ष महोदय, नागरिकांना नागरी सुविधा मिळण्यासाठी अंबाजोगाई शहराची जर हद्दवाढीचा प्रस्ताव जो दिलेला आहे त्याला मंजुरी भेटली तर चांगल्या पद्धतीने शहर मोठं होत आहे, त्या पद्धतीने शहराचा विकास चांगला होईल.
नावच नाही दिलं तुझं, नावच घेतलं नाही. नाही नाही का नाही. आजचं
अध्यक्ष महोदय, राज्यातील नगरपालिकेमधून सेवानिवृत्त झालेला कर्मचारी यांचे सेवानिवृत्तीनंतरच्या देय रकमा थकीत आहेत. अध्यक्ष महोदय, देय थकीत रकमांची मागणी संचित पोर्टलावर करण्यात आलेली आहे, त्यास सुद्धा मंजुरी जर दिली आणि निधी उपलब्ध करून दिला तर नक्कीच अध्यक्ष महोदय चांगल्या पद्धतीने आपण त्यांची सोय सुविधा करू शकू.
2 मिनिटं, किती मिनिटं बोलणार? 1 मिनिट नक्की.
आपण मला बोलायची संधी दिली ह्याचे मी आपले मनापासून आभार मानते, थांबते.
चला राहुल पाटील.
धन्यवाद.